साडे ला बारा लागण्यात येतं तरी आता पण तेवीस वाजून ते चव्वेचाळीस मिनिटांनी या ठिकाणी आहोत आपल्याला तिकीट काढण्यासाठी या ठिकाणी आपण थांबलेलो आहोत तरी आता हे पहा बंद आहे याला कुलूप प्लॉक आहे दहा मिनटं पंधरा मिनटं अगोदर उघडणं त्यांच्या नियमानुसार आवश्यक असू शकतं परंतु या ठिकाणी मात्र नाही नाहीये पुढील प्रवाशी यांना प्रवास करताना तिकिटाची आवश्यकता असते पकडल्यानंतर काय याला सर्वस्वी रेल्वे प्रशासन जबाबदार नाही आहे का हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न रेल्वे ग्राहकांना होत आहे पडत आहे पहा रात्रीचे आपण या ठिकाणी आहोत तिकीटाची वाट पाहत आहोत रेल्वेने जायचं आहे तेवीस वाजून पंचेचाळीस मिनटं म्हणजे अकरा वाजून पंचेचाळीस मिनटं झालेल्या आहेत